संपूर्ण भारतात एकमात्र महाराष्ट्रीयन सर्कस सुपरस्टार सर्कस दिनांक पंचवीस मे दोन हजार चोवीस पासून दिनांक तेवीस सहा दोन हजार चोवीस पर्यंत. प्रत्येक शो एकशे वीस मिनिटांचा. चिंपाजी सारखा माणूस. आपण खूप सर्कस पाहिले असतील, पण ही सर्कस एकदा अवश्य पहा, कारण भारतात सर्कस थोड्या दिवसात बंद होणार आहे. तिकीट दर गॅलरी शंभर रुपये, आयरन चेअर दोनशे रुपये, व्ही आय पी तीनशे रुपये आणि व्ही व्ही आय पी चारशे रुपये. डेली तीन शो, साडेतीन वाजता, सायंकाळी सहा वाजता आणि रात्री साडेआठ वाजता. तीन वर्षापासून पुढे फुल तिकीट लागेल. आपण सर्वांनी एकदा लक्षात ठेवा, सुपरस्टार सर्कस, देवपूर बस स्टँडच्या बाजूला, धुळे. मोबाईल नंबर लक्षात ठेवा, शहाऐंशी सहाशे नव्याण्णव तेहतीस सातशे पन्नास, चौऱ्याण्णव दोनशे बत्तीस पन्नास नऊशे पंचावन्न. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. बारा दिवस उलटूनही नळांना पाणी नाही, मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करा, अन्यथा जन आंदोलन छेडण्यात येईल. गजेंद्र अंपळकर. बारा बारा दिवस उलटूनही नळ कोरडे आहेत. देवपुरासह अनेक भागात पिण्याचे पाणीच महापालिकेकडून येत नाही. त्यामुळे पाणी पुरवठ्याचे नियोजन करा, तसेच शहरातील मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करा, अन्यथा तीव्र जन आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा भारतीय जनता पक्षाचे महानगर जिल्हा अध्यक्ष गजेंद्र अंपळकर यांनी महापालिकेला दिला आहे. मनपा आयुक्त श्रीमती अमिता दगडे पाटील यांना प्रत्यक्ष भेटून दिलेल्या निवेदनात मागणी केली आहे. त्यांच्या निवेदनात म्हटले आहे की धुळे महानगरात बारा बारा दिवस पिण्याचे पाणी नळांना येत नाही. शहरात पाणी व्यवस्थेबाबत कुठलेच ठोस नियोजन नाही. गेल्या बारा दिवसापासून देवपुरासह अनेक भागातील नळ कोरडे आहेत. धुळ्यातील जनता पिण्याच्या पाण्याअभावी अत्यंत त्रस्त असून जनभावना अत्यंत स्फोटक आहेत. महिला वर्गाला पाण्याअभावी अडचणी येत आहेत. त्यामुळे शहरात पाणी पुरवठा करण्याबाबत ठोस असे नियोजन करावे, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा निवेदनातून देण्यात आलाय. धुळे शहरात मोकाट कुत्र्यांची संख्या अतिशय मोठ्या प्रमाणात वाढली आहे. या मोकाट कुत्र्यांचा त्रास सर्वसामान्य नागरिकांना, वृद्धांना होत आहे. लहान बालिकेचे कुत्र्यांनी लचके तोडण्याच्या घटनेमुळे जनता भयभीत आहे. त्यामुळे कोणतीही दयामाया न दाखविता मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करावा, अशी मागणी अंपळकर यांनी केली आहे. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
जे पाण्याचं नियोजन जे बिघडलेलं आहे ते व्यवस्थित कशा पद्धतीने होईल यासाठी आयुक्त मॅडमांची आज आम्ही भेट घातलेली आहे.
अक्कलपाडा धरणातील पाचपैकी आज एकच पंप चालू आहे. त्याला कारण असे आहे की त्या ठिकाणचे पाणी कमी झाले आहे, परंतु तापीच्या पाईपलाईनचे दोन पंप चालू आहेत. तर आम्हाला सांगितलेलं आहे की लवकरात लवकर समजा अक्कलपाड्याला जर पाणी आलं तर लवकरात लवकर आपलं नियोजन करता येईल, अन्यथा साधारणतः आठ ते दहा दिवसानंतरच आपल्याला आता सध्या तरी पाणी मिळणार आहे. दुसरा विषय असा की धुळे शहरातील मोकाट कुत्रे, कुत्र्याने एका बालिकेचा जीव घेतलेला आहे. त्या संदर्भात आम्ही आयुक्त मॅडमांना निवेदन दिलेलं आहे की उघड्यावरील मांस बंदी ही संपूर्ण बंद करावी. उघड्यावर जी मांस विक्री करतात त्यांचं सं संध्याकाळी उरलेलं मांस जे आहे ते फे ठिकाण फेकायचं ठिकाण एक असतं, बरोबर त्या ठिकाणी कुत्री जातात आणि ह्या कुत्र्यांचा अतिशय धुळे शहरात उच्छाद झालेला आहे. त्या संदर्भात आम्ही
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रवेश देणे सुरू आहे. शासन मान्यता प्राप्त निर्मल कॉलेज, महाराष्ट्र राज्य व्यवसाय शिक्षण परीक्षा मंडळ, मुंबई मान्यता प्राप्त. सुवर्णसंधी, सुवर्णसंधी, सुवर्णसंधी. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात शासकीय ठेकेदार. जिल्हा परिषद व P W D civil contractor licence करिता पात्र अभ्यासक्रम. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर. तसेच सरकारी नोकरीच्या अनेक संधी उपलब्ध, जसे जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समिती, जलसंधारण, मनपा, पाटबंधारे, म्हाडा, पी डब्ल्यू डी. शासकीय विभागात काम करण्याची संधी. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक. शैक्षणिक पात्रता दहावी पास. कालावधी फक्त एक वर्ष. यासाठीच आमचा मोबाईल नंबर लक्षात ठेवा, त्र्याण्णव सातशे अठ्ठावीस चौऱ्याहत्तर सहाशे पन्नास.